Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो datta jayanti संबंधी आहे, तसेच गुरुचरित्रासंबंधी आहे. आता datta jayanti आणि गुरुचरित्र या दोनही गोष्टी काही वेगळ्या नाही, कारण datta jayanti येत आहे आणि datta jayanti प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक स्वामींच्या मठामध्ये गुरुचरित्र पारायण हे केलं जातं. भरपूर भाविक त्या ठिकाणी जमा होतात आणि गुरुचरित्र पारायण करण्याचा लाभ घेतात. तर नक्कीच आपण मनुष्यरूपी देह हा धारण केला आहे तर आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण हे व्हायलाच हवं. पण होतं काय ना कधी कधी की परिस्थितीमुळे आपल्याला नाही करणं शक्य होत. परिस्थितीमुळे म्हणजे काय, तर कधी कधी गावामध्ये केंद्रच नसतं, अगदीच खूप छोटं खेडगाव असेल किंवा काही ठिकाणी केंद्र अजूनही झालेलं नाही. भरपूर ठिकाणी केंद्र आहे पण तरीही एखादं ठिकाण असं आहे की जिथे नाही, मग त्यांनी काय करावं? तर हे बघा, तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही दिंडोरीला जा. दिंडोरीला 7 दिवस राहण्याची, खाण्याची सगळी काही व्यवस्था केलेली असते. नक्कीच तुम्हाला जर करण्याची इच्छा असेल आणि जाणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी जा. आता दुसरा प्रश्न असा की गुरुचरित्र पारायण घरातही केलं जातं, घरातही करता येतं, पण मग केंद्रातच करावं असा अट्टहास का? तर हे बघा, हा अट्टहास करण्याचं कारण काही त्यांचा काही त्याच्यामध्ये फायदा नाही, कुणाचाच फायदा नाही. हो झालं तर आपलंच कल्याण होत असतं. कारण जेव्हा आपण घरी पारायण करतो तेव्हा आपल्याला एखादा म्हणजे ते त्याचं फळ मिळतंच, पण जेव्हा आपण केंद्राच्या ठिकाणी, मठाच्या ठिकाणी, दत्त जिथे दत्ताचं स्थान आहे तिथे जेव्हा करतो ना, तेव्हा त्याचा आपल्याला जे फळ आहे ते 100 पटीने मिळत असतं. त्यामुळे अशा ठिकाणी एकदा तरी आपण पारायण करायला हवं. यानंतर ज्यांना अशा ठिकाणी जाणं शक्य नसेल तर सरळ आपलं घर आहे, आपल्या घरी आपण पारायण कधीही करू शकतो. आता दिंडोरी केंद्रांमध्ये, दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये वर्षातून 2दा पारायण केली जातात. तर 2दा म्हणजे आता datta jayantiच्या वेळेस एकदा असतं आणि एक स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस असतं. तर मग इतर वेळेस पारायण आपण घरामध्ये करू शकतो का, हा एक प्रश्न असतो. तर गुरुचरित्र पारायण आपण कधीही केव्हाही करू शकतो, फक्त नियम धर्म पाळून. कारण गुरुचरित्र जर तुम्ही वाचलं ना तर त्यामध्ये तुम्हाला एक वाक्य वाचायला मिळेल, ते असं की मन असता निर्मळ सदा वाचावे गुरुचरित्र. त्यामुळे गुरुचरित्र पारायण आपण कधीही करू शकतो. स्त्रियांनी केलं तर चालतं का? तर हो, स्त्रियाही हे पारायण करत असतात. फक्त जे म्हणतात ना की स्त्रियांनी करू नये तर त्यांचं काही चुकीचं नाही, त्याची तशी कारणं आहे. ती कारणं काय आहे हे देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. गुरुचरित्र पारायण कसं करावं हे देखील आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण आजचा जो विषय आहे तो असा आहे की गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही आम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही, मग सेवेपासून आम्ही वंचित राहतो, मग काय करावं? तर फक्त तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर आवर्जून बघा. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांना फक्त 2च सेवा मी सांगणार आहे, त्या फक्त 15 मिनिटाच्या आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की सेवा म्हणजे पारायणाला बसायची इच्छा आहे पण अगदी ती व्यक्ती जर 12-12, 14-14 तास बाहेर काम करत आहे तर तिला वेळच मिळणार नाही. किंवा एखादं महिलेचं छोटं बाळ आहे, तिला पारायण करायचं आहे पण तिला हे नियमधर्म पाळणं शक्य होत नाही, मग तिला सेवेपासून वंचित कसं ठेवणार ना, त्यासाठी हा पर्याय म्हणून आपण करायचा आहे.
तर तुम्हाला करायचं काय आहे, दिंडोरी प्रणित केंद्रातलं यासाठी आपल्याला नित्यसेवेचा ग्रंथ लागणार आहे. हा ग्रंथ भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर नक्कीच हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर मग तुम्ही ऑर्डर करू शकतात. आत्ता जर ऑनलाईन बुक केलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत तो पोहोचेल. आता हे काही आमचं वैयक्तिक नाही, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही सरळ दिंडोरीशी संपर्क साधा. गुगलवर तुम्हाला त्यासंबंधी माहिती मिळेल, नंबरही मिळेल. तुम्हाला कोणाला नंबर हवा असेल तर तोही मी देईल. आपलं वैयक्तिक यामध्ये काहीही नाही, फक्त ज्यांना आवश्यकता आहे त्यांना एक मदत म्हणून सांगत आहे. तर नक्कीच आता तोपर्यंत तुम्हाला हा ग्रंथही मिळाला नाही तर काय करायचं, तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवर टाका गुरुचरित्र अवतारणिका, असं जरी टाकलं तरी तुमच्यासमोर अवतरणिका येणार आहे. पण शक्यतो ग्रंथाचा वापर करा, मोबाईलला दुय्यम स्थान द्या, म्हणजे नसेल काही पर्याय तर तुम्ही मोबाईलमध्ये बघून सांगू शकतात. आता ही जी अवतारणिका आहे ती तुम्हाला दत्त जयंती निमित्ताने सप्ताह जेव्हा चालू आहे त्या काळामध्ये ही रोजच्या रोज वाचायची आहे. आता सप्ताह 20 तारखेला सुरू होत आहे, 20 डिसेंबर 2023 रोजी सप्ताह सुरू होत आहे, तर तो दत्त जयंतीपर्यंत राहणार आहे. तर ह्या काळामध्ये आपल्याला रोजच्या रोज ही गुरुचरित्र अवतारणिका वाचायची आहे. सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, दोघांपैकी एक टाईम तुम्ही ठरवून घ्या, तर पण ही एकदा वाचायची आहे. त्यासोबतच एक श्लोक आहे तो देखील तुम्हाला रोज 11 वेळेस म्हणायचा आहे. अवतारणिका एकदा आणि 11 वेळेस हा श्लोक. आता हे लक्षात आलं. श्लोक सांगते. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. हा मंत्र आहे तो तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलवर जर टाकलं ना की एक श्लोकी गुरुचरित्र, तर हा श्लोक तुम्हाला तिथे बघायला मिळेल. एका कागदावर लिहून घ्या, तो तुम्हाला रोज 11 वेळेस म्हणायचा आहे. आता ज्यांना पारायण करणं शक्य होत नसेल ते कमीत कमी 15-20 मिनिट तर काढू शकतात ना, तर त्यांनी ही सेवा 7 दिवस करायची आहे. आता ज्यांना ही सेवा करायला आवडत असेल तिथून पुढे पण करू का, तर अर्थात तुम्ही ही सेवा रोजच्या रोजही करू शकतात. आता यासाठी संकल्प घ्यायचा का, तर तुम्हाला जर फक्त 7 दिवसांसाठी करायचा असेल तर तुम्ही संकल्प घ्या की माझ्या गुरूंसाठी मी सेवा करत आहे, किंवा संकल्प कसा करावा हा व्हिडिओ तुम्ही बघा, त्या पद्धतीने संकल्प घ्या आणि 7 दिवसांचा हा तुम्हाला अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. आता शेवटच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये जाऊन काहीतरी यथाशक्ती दानधर्म तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. तुमच्या पद्धतीने आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही कितीही दानधर्म करू शकतात, असं काही बंधन नाही की तुम्ही एवढंच करा किंवा तेवढंच करा. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपली सांगता देखील होणार आहे. या व्यतिरिक्त शेवटच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपण घरामध्ये काहीतरी नैवेद्य करायचा आहे आणि अशा पद्धतीने सांगता होणार आहे. त्यानंतर कंटिन्यू सेवा करायची असेल तर मग संकल्प घेण्याची गरज नाही, तुम्ही नंतर कंटिन्यू सेवा करू शकतात. आता इथपर्यंत तुम्हाला ही सेवा समजली असेल तर नियम कुठले पाळावे.
तर ह्या 7 दिवसांमध्ये मांसाहार पूर्णतः वर्ज्यच करायचा आहे. हा एकच नियम या ठिकाणी आहे. जसे गुरुचरित्राचे अनेक नियम आहेत तसे नियम या ठिकाणी आपल्याला पाळण्याची गरज नाही, परंतु मांसाहार मात्र आपल्याला करायचाच नाही. ही 7 दिवस संकल्पयुक्त सेवा करा. त्यानंतर तुम्हाला जर रोजच्या नित्यसेवेमध्ये याचा समावेश करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. तर निश्चितच ही सेवा महिला, पुरुष, विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती कोणीही करू शकतात. ज्याला वाचता येतं ती व्यक्ती नक्कीच करू शकते. तर ही सेवा करा आणि गुरुचरित्राचं फळ म्हणजे प्राप्त करून घेण्याचं तुम्हाला ही एक संधी आहे. हे बघा, आता गुरुचरित्र ग्रंथाची तोड काही प्रत्येक सेवेला येणार नाही, कारण गुरुचरित्र ग्रंथच हा तेवढा परमपवित्र आहे. पण मग तो वाचताच येत नाही म्हणून आपण तोपर्यंत थांबून राहणं हा काही पर्याय नाही. त्यामुळे आपण त्यासाठी पर्याय शोधायचा आहे आणि आपल्याला सेवेपासून वंचित राहायचं नाही, सेवा करायची आहे हे महत्त्वाचं आहे. तर स्वामी भक्त हो, नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये आवर्जून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.